आहेत मुलाखतीसाठी कुणाची मुलाखत घेणार आहेत आपण? कपड्याच्या दुकानदारांची आपण मुलाखत घ्यायला जाणार आहोत. हा, शिवराज कलेक्शन या दुकानामध्ये असू दे असू दे आमच्यासाठी दहा मिनिट चला बघा आज मंगळवार आहे आमच्या गावचा आठवडी बाजार पण आहे त्याच्यामुळे जरा गर्दी आहे. पहा मी आलेलो आहोत अ, आमच्या ढेकणमोहा अ, गावामधील अ, शिवराज कलेक्शन या कपड्याच्या दुकानामध्ये आमचे चौथीचे विद्यार्थी त्यांची मुलाखत घेणार आहेत. करायची सुरुवात मुलाखतीला. अ, मी आधी पहिला प्रश्न विचारणार आहे. अ, तुमचं नाव काय?
Geeta Datta Thackeray.
Geeta Datta Thakare. कुणाला काय काय प्रश्न विचारायचे तुम्ही विचारायचे. तुमचं शिक्षण काय झालंय?
B S C graduation.
अरे वा शिक्षण बी एस सी ग्रॅज्युएशन आहे. मग याच्यावर तुम्हाला काय विचारावंसं वाटतंय शिक्षणावर?
तुम्हाला हा धंदा परवडतो का?
हो.
तुम्हाला हा व्यवसाय करताना आनंद होतो का?
होतो.
तुम्ही हा सर्व माल कुठून आणता?
मुंबई.
तुमच्या दुकानाचे नाव काय?
शिवराज कलेक्शन.
तुम्हाला या धंद्यामध्ये आनंद मिळतो का?
हो. सुरुवातीपासूनच म्हणजे तयारीच त्याची केलेली त्याच्यामुळे खूप आनंद भेटतो.
म्हणजे पाय म्हणजे काय व्यवसायच करायचा आहे.
स्वप्नच ते होतं माझं. त्याच्यामुळे खूप आनंद. व्यवसायच करायचा हे स्वप्न होतं माझं आणि माझ्या मिस्टरांचं पण. ते साध्य झाले त्याच्यामुळे भरपूर आनंद भेटतो.
बर छान बरोबर आहे. आणि बघा कोणतंही काम आनंदाने केलं की कसं होतं आपण नेहमी शिकतो.
हा.
कसं होतं? चांगलं होतं. आणखी
ह्यातून तुम्हाला नफा होतो ह्यातून तुम्हाला नफा होतो का तोटा?
कुठल्याही व्यवसायात प्रामाणिकपणे व्यवसाय केला, मेहनत केली तर नफा भेटतोच.
बघा आपल्याला त्यांच्याकडून एक शिकायला मिळालं की प्रामाणिकपणे कोणतंही काम केलं की आपल्याला त्याचा काय होतो? फायदा होतो, आनंद मिळतो. आणखी या व्यवसायामध्ये तुम्हाला कोणाकोणाची मदत होते?
या व्यवसायामध्ये आम्हाला फक्त आमच्या दोघांचीच मदत होते, बाकी नाही. म्हणजे सगळ्यात जास्त मदत सगळ्यात जास्त मदत म्हणजे मिस्टर.
प्रत्येकाची काहीतरी योगदान असते. हा म्हणजे आता तुम्ही दोघांनी कोणतीही कोणतीही गोष्ट करताना आपल्यामध्ये जर विचार असेल तर अ, ती अ, छान अशा पद्धतीने हा व्यवसाय त्यांनी पती पत्नींनी मिळून दोघांनी मिळून केला.
हा. ते दोघांच्या मदतीने केलंय आम्ही एकमेकांच्या. हा.
आणखी तुम्हाला याबद्दल व्यवसायाबद्दल अ, तुम्हाला काय विचारावं असं वाटतं? बरं तुमच्या दुकानामध्ये नेमकं काय काय आम्हाला बघायचंय बघा.
आमच्या दुकानामध्ये आमचं दुकान लेडीज, मेन्स, चिल्ड्रन्स पूर्ण साहित्य भेटतं आमच्याकडे.
म्हणजे कोणकोणत्या व्हरायटी बघायला मिळत आहेत?
बस्ता भेटून बस्ता पण बांधून भेटतो.
बस्ता पण बघा लग्नाचा बस्ता पण.
लहान बाळापासून तर धोतर आणि पटक्यापर्यंत वस्तू भेटतात.
बर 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 म्हणजे लुगडे, धोतर मोठ्या माणसांचे.
हा टोटल. चला तुम्हाला मी दाखवते काय काय भेटतं ते.
बर बर आपण प्रत्यक्ष बघूयात त्यांच्या दुकानामध्ये काय काय मिळतंय.
बघा साडी पण भेटते.
बर साडी बर आणखी
आणखी असे हे लहान बाळाची शेरवानी सूट पण भेटते.
बर बर बर. छान. सावकाश. भरपूर असं अं, त्यांच्या दुकानाचा मोठा विस्तार झालेला आहे पहा. बघा दुकाना
अशा ह्या लहान अं, मुलींच्या फ्रॉक पण भेटतात.
छान छान खूप छान.
मेकअपचं सामान पण आहे तुमच्यापाशी
हो मेकअपचं सामान पण भेटतं. मी पार्लर पण करते.
अरे वा म्हणजे आणखी दुसरा पण व्यवसाय तुम्ही करता?
दुल्हन मेकअप हा दुल्हन नाटी पण भेटते.
छान.
आणखी असा फाडून कपडा पण भेटतो ताग्यातला.
बर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे हा व्य- हाच व्यवसाय करावा हे कसं सुचलं तुम्हाला?
हा हे माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं लहानपणीपासूनच.
म्हणजे यापूर्वी कुठं दुकान होतं का आणखी काही?
नाही ह्यापूर्वी अगोदर आमच्या घरी दुकान होतं. मी स्वतः लेडीज वेअर तीन वर्ष चालवलं पार्लर ओपन करून.
माझ्याकडे बघून बोलतो.
माझे मिस्टर एन के दुकानावर कामाला होते. तिथं त्यांनी अनुभव घेतला.
बर बर
त्याच्यामुळे त्यांना आवड निर्माण झाली ह्या दुकानाची आणि त्यांनी ते टाकलं.
बर बर बर.
अशा मुलींचे टॉप पण भेटतात.
छान बघा म्हणजे मुलींचे टॉप पण आहेत. सगळ्या प्रकारचा माल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय बघा. म्हणजे मुलींचं मुलांचं जेंट्स वेअर आहे चिल्ड्रन वेअर आहेत लेडीज वेअर आहे.
गाऊन पण भेटतायत.
बघा भरपूर असा अ, माल दुकानामध्ये त्यांनी ठेवलेला आहे आणि चला.
ब्लाऊज पीस गाऊन. हे माझे मिस्टर आहेत. आम्ही दोघं मिळून बघतो हा बिझनेस.
मला लहानपणीपासून हाच धंदा करायचा होता का?
हां मला आवड होती पहिल्यापासून की ए, नोकरी नाही करायची मला बिझनेस करायचा.
अरे वा बरं नोकरी अ, का म्हणजे का करायची नव्हती म्हणजे असं मनात का होतं तुमच्या?
नोकरी आ, कशामुळे करायची नव्हती की नोकरीमध्ये जेवढं आपण कमवू शकतो त्यापेक्षा बिझनेसमध्ये जास्त प्रमाणात कमवू शकतो.
छान. बघा म्हणजे आपण काही काही जणांची बघा अशी भावना असते की शिकायचं ते फक्त नोकरी करायसाठी शिकायचं. पण त्यांनी आपल्याला खूप छान संदेश दिलाय की शिक्षणाचा वापर आपण आपल्या अ, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी धंद्यासाठी छान पद्धतीने करू शकतो.
नोकरी नोकरीचा हे जे आपल्याला पगार जे असतो का हे मर्यादित असतो.
हा.
लय झालं एक लाख दीड लाख पर्यंत असतो. पण बिझनेस जसा वाढत जाता ना तुम्ही तसं तुम्ही कोट्याधीश बी कमवू शकता असं.
हा हा. हा बघा म्हणजे किती छान आपल्याला जो आपला व्ह्यू आहे प्रत्येकाचा की नोकरी करायची म्हणून शिक्षण घ्यायचंय अं, हा दृष्टिकोन कुठेतरी बदलला पाहिजे हे यांनी आपल्याला छान संदेश दिलाय. बघा यांच्या दुकानामध्ये अं, हे गिऱ्हाईक पण आलेलं आहे आपण त्यांना पण विचारूयात.
या दुकानातील माल कसा आहे?
एक नंबर.
अरे वा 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 छान एकाच
गॅरंटेड माल असतो यांचा. एक नंबर चिंता करण्याची गरज नाही.
म्हणून तुम्ही कुठून आलात बाबा?
आपल्याला आपल्याला समजून घेतात ते. समजून घेतात गिरायकाला समजून घेतात.
बोला हो हा ते म्हणून स्वतःच्या घरी कशाला घेतली
दहा पाच रुपये मायनस प्लस असलं तर ते सुद्धा पात करतात. समजून घेण्याची पात्रता खूप आहे त्यांच्यात.
म्हणजे दहा पाच रुपये काका कमी करतात म्हणून छान आहेत की क्वालिटी छान आहे हा.
असं नाही क्वालिटी छान आहे पैशाचं द्यायचे सोडून.
हा तेच तेच तेच.
नाही कमी करायचं नाही सांगत कमी करायचं नाही करत सांगत मी.
म्हणजे त्यांना ती कला आहे कला आहे. हा.
समजा एखाद्याकडे समजा दहा पाच रुपये कमीच आहे ड्रेस त्यांना तो आवडला तर बुवा ते दहा पाच रुपयाला मानत नाही.
हा. आवडलं आणि आपल्या बाजारात बोलते तू
बुवा घेऊन जावा तुम्हाला हा ड्रेस. वापरून घ्या बा कधी नंतर आल्यावर दहा पाच रुपयाचा बघून घेऊ.
हा म्हणजे पैशाचा विचार करत नाही
पैशाचा विचार करत नाही अशा पद्धतीचं तसलं काही नाही आहे ही माझी पत्नी.
बघा.
ही हे ही माझी बायको आहे.
बघा त्यांच्या अंगावर लुगडे त्यांनी आता दाखवले दुकानामध्ये लुगडे पण आहेत.
शांताराम गंगावणे मी निवृत्तीनाथ गंगावणे.
तुम्ही आपल्याच गावचे डेकनमोचे
नाही जुजगावान
नाही जुजगावाचे तुम्ही कुठं आले?
जुजगावांचे बर बर मी या शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या डेकनमोमध्ये अं, माझं सासर कुमशी आहे नामलगावजवळ करपे हा आणि माहेर गेवर आहे त्यांचा असा अनुभव आहे की काय
गाव कोणतं? हा माहिती आहे ना. माहिती आहे ना. ए शिवदास हा ड्रेस घाल हाच घेतलेलाच.
जास्त म्हणजे नोकरीपेक्षा आपण ह्याच्यात जास्त कमवू शकतो. हे आपलं म्हणजे आपल्याला कोणी मालक नसतं मेन म्हणजे आपण स्वतःचे मालक असतो.
मालक
आणि आपण जेवढी मेहनत जास्त करू तेवढे जास्त पैसे ह्याच्यात कमवू शकतो. ठराविक असा काही पगार नसतो या बिझनेसमध्ये.
मग तुम्ही मुलांना आमच्या काय संदेश द्याल तुमच्या व्यवसायामधून
मला असा संदेश देईन मी की ज्यांना म्हणजे आपापली आवड ज्यांना बिझनेस ज्यांना की नोकरी नाहीये जमत किंवा लागली नाहीये तर असं थकून बसू नका की निराश होऊ नका. नाही काही झालं तर आपण काहीतरी छोटा मोठा बिझनेस करून त्याच्यात मेहनत करून बिझनेस मोठा करा.
छान आपल्याला फार मोठा संदेश दिलाय त्यांनी की शिक्षण हे फक्त नोकरीपुरतं मर्यादित न ठेवता की तुम्ही त्या शिक्षणाचा वापर कशासाठी करू शकता बिझनेससाठी धंद्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही त्या शिक्षणाचा वापर करून आयुष्यामध्ये मोठं होऊ शकता छान
नोकरी पुरतच नाही नव्हतं. हं. करू शकतो.
मग डायरेक्ट अशी इस्त्री
शिक्षण
तुम्ही आ-
मारायची काय ठेवूनच इस्त्री मारायची काय गरज
म्हणजे फक्त नोकरीच नाहीये. शिक्षणामुळे भरपूर गोष्टी साध्य होतात.
छान तुमच्या या दुकानामध्ये आम्ही आलो आम्हालाही खूप आनंद वाटला तुमचा आज बाजारचा दिवस
आता गेलं की इस्त्री बी मारू शकतो ह्याची पॅकिंग कशी असते रोल पॅकिंग आहे त्यामुळे कसं वाटतं
आणि आम्हालाही खूप आनंद वाटला आमच्या दुकानात एक
असतानाही तुम्ही छान वाटलं तुम्हाला यात वेळ काढून आपल्यासाठी वेळ दिला बाजारचा दिवस आहे त्यांच्या मागे बघा इकडे गिराईक उभं आहे तरी सुद्धा आपल्याला अं,
अशी रोल पॅकिंग आहे.
गिऱ्हाईकाला बी ऐकायला भेटलं नाही थोडंफार.
देत आहेत आणि वेळ दिलाय अं, छान धन्यवाद
या चिमुकल्या एवढ्या लेकरांसाठी तुम्ही वेळ देता त्याच्यासाठी तुमचे पण खूप खूप धन्यवाद. आम
thank you चला तुमच्या गावामध्ये येण्याचा मला योग आला मुलांसाठी काहीतरी क-
तुम्ही आलात म्हणून आमची शाळा पण छान नंतर म्हणजे एकदम बंद पडलेली व्यवस्थित चालू झाली आणि लेकरं पण खूप छान झाले.
छान छान मनाला खूप आनंद वाटला विशेष म्हणजे अं, डेक्कन मोहा गावचा मंगळवारी आठवडी बाजार असतो आमचा त्या वेळामधून त्यांनी आमच्यासाठी वेळ काढून आमच्या विद्यार्थ्यांसाठी वेळ दिला आणि त्यांच्या मुलाखतीसाठी छान रिस्पॉन्स दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.